नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshaprithviमध्ये तुमचं स्वागत करते. उत्तानपाद नावाचा एक राजा होता. त्याला दोन राण्या होत्या, एक सुनीती आणि एक सुरुची. सुनीतीचा पुत्र जो होता त्याचं नाव ध्रुव होतं, सगळे त्याला ध्रुव बाळ म्हणून ओळखतो. सुरुचीलाही मुलगा होता, त्याचं नाव उत्तम होतं. एक दिवस दरबारामध्ये ही अत्यंत लाडकी राणी सुरुची हिने बघितलं की ध्रुव बाळ हा आपल्या वडिलांच्या मांडीवर बसलेला आहे. तिला अतिशय राग आला, कारण तिचा मुलगा हा पुढचा राजा होणार होता. तेव्हा तिने ध्रुव बाळाला तिथून उतरायला सांगितलं, ते तुझं काम नाही, इथे पुढचा जो राजकुमार आहे, जो राजा बनणार आहे, तो तिथे बनायचा बसायचा अधिकारी आहे, तेव्हा तू खाली हो. आणि तुला जर का एवढी राज्य करायची इच्छा असेल, महत्वाकांक्षा असेल मनात, तर तू ज्यांचा महान भक्त आहेस त्या भगवान नारायणाची प्रार्थना कर, तुला मिळून जाईल ते पद सुद्धा. अशा एक प्रकारे अं त्याला काय म्हणू, हेटाळणीच्या सुरामध्ये सुरुचीने ध्रुव बाळाला आपल्याच पित्याच्या मांडीवरून खाली उतरवलं होतं. आणि त्यानंतर ध्रुवबाळ आपल्या आईकडे गेला. आईने सांगितलं की तुझी भगवान विष्णूंवरती श्रद्धा आहे, तू त्या श्रद्धेनुसार त्यांची भक्ती कर, ते तुला मार्ग दाखवतील. ध्रुवबाळाने तपश्चर्या केली आणि त्यानंतर जेव्हा भगवान प्रसन्न झाले तेव्हा ध्रुवबाळाने एकच त्यांच्याकडे आशीर्वाद मागितला की मला असं स्थान द्या की जे अढळ असेल, जिथून मला कोणी खाली उतरवणार नाही, ते स्थान कायम माझं राहील. तेव्हा भगवान विष्णूंनी त्याला पोल स्टार ज्याला आपण म्हणतो, ध्रुव तारा, ते ध्रुव तारा हे नाव त्या ध्रुव बाळावरून ठेवलं गेलं. ते स्थान कायम अढळ असतं असं आपण म्हणतो. तेव्हा भगवान विष्णूंचा हा भक्त ध्रुव बाळ याची आठवण आज समाज माध्यमांमध्ये अनेकांना आलेली आहे. मी जी स्टोरी वाचली ती गौरव तनेजा यांच्या ट्विटवरून माझ्या लक्षात आला. असंच एक ट्विट केलेलं आहे आपल्या शेफालीताई वैद्य यांनी, आणि त्यांनी म्हटलेलं आहे की भगवान विष्णूंवरून चेष्टा, मस्करी, टिंगल टवाळी करणारे शब्द यापूर्वी वाय एस आर नावाच्या एका नेत्याने काढलेले होते. पुढे काय घडलं तो सगळा इतिहास लोकांना माहिती आहे. असं या सगळ्या गोष्टी आज आठवायचं कारण असं की समाज माध्यमांमध्ये एकूणच आणि चर्चा आहे की काल एक पिटिशनर हा कोर्टामध्ये गेलेला होता. खजुराहो मधल्या एका देवळामध्ये विष्णूची मूर्ती आहे, परंतु तिचं धड वेगळं केलेलं आहे आणि तिचं मस्तक तोडून टाकलेलं आहे. जे मोगल लुटारू तिकडे आलेले होते, त्यांनी हा विध्वंस केला आणि म्हणून ही मूर्ती जी आहे ती पूर्ववत करावी, रिस्टोरेशन करावं त्याचं, ह्याच्यासाठी कोर्टाची ऑर्डर घेण्यासाठी हा पिटिशनर सुप्रीम कोर्टात गेलेला होता. ही मॅटर मुख्य न्यायमूर्तींच्या समोर आली असं दिसतंय एकंदरीत. आणि त्या वरती विचार करत असताना सीजेआय त्याला असं म्हणाले की खरं म्हणजे ही मॅटर तर आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या अखत्यारीमध्ये येते आणि त्यांनी अशा प्रकारे ही मूर्ती जी आहे ती रिस्टोर करायची की नाही त्याच्यामध्ये अनेक प्रश्न उद्भवू शकतात. परंतु त्याच खजुराहोमध्ये एक शिवलिंग सुद्धा आहे आणि ते चांगल्या स्थितीत आहे. तुम्हाला जर का शैव परंपरेचे बद्दल काही आक्षेप नसेल तर तुम्ही तिथे जाऊन प्रार्थना करू शकता असं गवई म्हणाले. त्यानंतर समाज माध्यमांनी असं लिहिलेलं आहे की गवई अजूनही पुढे त्याला असं म्हणाले की तुम्ही तर भगवान विष्णूंचे भक्त आहात, तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे प्रार्थना करा, ते तुम्हाला मार्ग दाखवतील. कोर्ट ह्याच्यामध्ये काय मार्ग दाखवणार असा अध्यारोप प्रश्न जो आहे तो म्हणे गवईंनी त्या पिटिशनरला विचारला. आणि ह्यानंतर अर्थातच सर्वसामान्य माणसांच्या भावना प्रक्षुब्ध झाल्या तर त्याच्याबद्दल मला बिलकुल नवल वाटत नाही, बिलकुल नवल वाटत नाही. अनेकांनी आज समाज माध्यमांमध्ये इम्पीच the CJI म्हणजे ह्यांची हकालपट्टी करा, प्रमुख न्यायमूर्तींची हकालपट्टी करा अशा पद्धतीचा एक मोहीम चालवल्याचं दिसतं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसतो. मला कोणी विचाराल तर तत्वतः न्यायमूर्ती पदावरती बसलेल्या व्यक्तीला कुठल्याही धर्माचा अशा प्रकारे अवमान करण्याचा हक्क दिला गेलेला नाही, तो काही पदसिद्ध हक्क नाही. तेव्हा त्यांच्या हातून हा अपमान घडला हे जर का खरं असेल, कारण हे सगळे रिपोर्ट हे समाज माध्यमांमध्ये आलेले आहेत आणि म्हणून मी हा प्रोव्हायझो जोडते आहे की जर का खरोखरच ते असं बोललेले असतील तर हिंदू धर्मीयांना राग येणं हे स्वाभाविक आहे. त्यांची मानखंडना झाली, त्यांच्या भक्तीची विटंबना झाली असं ते समजतात. ही गोष्ट खरी मानली पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की न्यायालयाची अवमानना झाली तर त्याच्यासाठी सोल्युशन आहे, कोर्ट त्या माणसाला समोर बोलवू शकतं आणि हवी ती शिक्षा सुनावू शकते, कारण कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट झाले. पण भगवान विष्णूंची अवमानना झाली तर त्याच्यासाठी शिक्षा कोणती ह्याच्याबद्दल कोणीच काहीच कोणालाही माहिती नाही. तेव्हा लोकांना जो मार्ग माहिती आहे, इम्पीच the CJI अशी कॅम्पेन ते चालवत आहेत, हकालपट्टी करा, तुरंत हकालपट्टी करा असं लोकांचं म्हणणं आहे.
तत्वतः आणि भावनेच्या दृष्टिकोनातून माझं म्हणणं सुद्धा तसंच आहे. पण मला खरं सांगायचं झालं तर ती हकालपट्टी वगैरे होऊ देत, पण प्रमुख न्यायमूर्ती गवई यांचे मला खरं तर आभार मानायला हवे. आणि मी गवई साहेबांना एक विनंती करते की तुम्ही खरोखरच असं बोलला असाल की तुम्ही जर का भगवान विष्णूंचे भक्त असाल तर तुम्ही ईश्वराकडे जा आणि प्रार्थना करा, तोच तुम्हाला काहीतरी मार्ग सुचवेल. हे जर का तुम्ही खरोखरच बोलला असाल तर साहेब एक काम करा ना, तशी ऑर्डर देऊन टाका ना आम्हाला, ऑर्डर देऊनच टाका तुम्ही की ज्याची ज्याची ज्याच्यावरती भक्ती आहे त्यांनी त्या भगवानाकडे प्रार्थना करावी आणि त्या भगवंतांनी सांगितलेल्या मार्गाने आपली जी समस्या आहे तिचं सोल्युशन सोडून काढावं आणि त्यानुसार वागावं. अशी जर का आम्हाला न्यायालयाची ऑर्डर मिळाली तर आमचा मार्ग किती सुलभ होईल याचा विचार करा. म्हणजे तुम्ही आम्हाला एवढी मदत आता जर का केलेलीच आहे तर दोन पावलं पुढे जा आणि तुम्ही जे बोललात त्याची एक ऑर्डरही बनवून टाका. तो जो काही पिटिशनर आहे त्याचा अर्ज तर तुम्ही नाकारला असेलच, त्याची ऑर्डर निघेलच, त्याच्यामध्ये ही दोन वाक्य तिथे घालून टाका, कारण नाहीतरी तुम्ही कोर्टामध्ये बोललेले आहात आणि कोर्टामध्ये जे बोललं जातं प्रत्यक्ष न्यायमूर्तींच्या मुखामधून ती तर एक प्रकारची ऑर्डरच समजली जाते. तसं असेल तर ती लिखित स्वरूपात का येऊ नये? माझं म्हणणं सर्वांना असं आहे की गवईंचे आभार माना, त्यांना ती ऑर्डर देऊ द्या आपल्या हातात, मग आपल्याला माहिती आहे काय करायचं आहे ते. अशा प्रकारे छिन्न विच्छिन्न जिथे कुठे मूर्ती पडलेल्या असतील आणि कुठे कसलं रिस्टोरेशन व्हायचं असेल तर काय करायचं हा मार्ग भगवंत दाखवेल तुम्हाला, तुम्हाला गवईंकडे जाण्याची गरज नाही. अशी ऑर्डर गवईंनीच जर का आपल्याला दिली तर आपला मार्ग किती सुलभ होईल विचार करा. मग तो उत्तानपाद राजा, ध्रुव बाळ, बायसार हे काहीही आठवायची गरज नाही. पॅरलली ज्याला कोणाला हकालपट्टी करायची असेल त्याला करून घेऊ देत, आपलं काही म्हणणं नाही. पण गवई साहेब ही ऑर्डर मात्र तुम्ही जरूर काढा, कारण ती ऑर्डर काढलीत ना तर आमचा मार्ग अतिशय सुलभ होऊन जाईल. धन्यवाद. तुम्हाला खरोखरच तुमचे आभार मानते की तुम्ही हे बोललात, असं समाज माध्यमांमध्ये आलेलं आहे आणि आत्ताच्या घडीला त्याचा कोणी प्रतिवाद केलेला नाही, त्यामुळे ते मी खरं धरते आहे. त्याचा प्रतिवाद करायचा असेल तर प्रतिवाद करा, नसेल करायचं तर त्याची ऑर्डर बनवा. दोन्हीकडून आम्हाला चालेल. आम्ही तुमचे आभारी. धन्यवाद.